संकल्प प्रतिष्ठान खारघर, आपले प्रभाग पाचचे अध्यक्ष आणि अजय माळी यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी एक जानेवारीला साधारणतः ह्या दिनदर्शिकेचं प्रकाशन होत असतं. आता दहा बारा दिवसावर एक जानेवारी आलेले आहे. त्यांचे अंक तयार झालेत दिनदर्शिका आणि छान सुंदर असं मराठी आणि इंग्रजीचा मिलाप करून संकल्प खारघर मार्फत सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडा कार्यक्रम जे राबवले जातात, त्यातलाच हा एक कार्यक्रम म्हणजे दिनदर्शिका लोकांच्याकरता उपलब्ध करून देणं आणि सर्व तारखा, सण, तिथी या सर्व गोष्टींचं अंतर्भाव करून सुबक असे ही दिनदर्शिका आज माननीय अजय माळी यांनी आपल्याकडे पाठवलेले आहेत, देत आहेत आपल्या हातात. सर्वांनी त्याचं स्वागत करावं आणि आपल्या घरात जपून ठेवावी. संकल्प प्रतिष्ठानला म्हणून सहकारी बोललो मी अजय माळींच्या बरोबर त्यांच्या सहकार्याने.
म्हणून मी आठवण करून दिली.
बघ, हाय त्याला मामाचं प्रेम आहे ना. तर अशा पद्धतीनं ह्या प्रतिष्ठानमार्फत आणि प्रभाग पाचचे अध्यक्ष माळी यांच्यामार्फत ही दिनदर्शिका आपल्या पुढे येत आहे. सर्वांनी त्याचं स्वागत करावं. त्याचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. ओके दे.
संकल्प प्रतिष्ठान खारघर या प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी सन्माननीय मांजरेकर सर आणि त्याचबरोबर त्यांचे सगळे पदाधिकारी, आमचे सहकारी अजय माळी, संदीप कासार, एस टी कांबळे, शिंदे सर या सर्वांनी मिळून दरवर्षाप्रमाणे दिनदर्शिका ही आपल्या खर खारघरवासियांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून संकल्प प्रतिष्ठान हे सातत्यानं कार्यरत राहिलेलं आहे. या प्रतिष्ठानच्या सगळ्या उपक्रमांना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छांच्या आधारे मग त्याच्यामध्ये सन्माननीय मामा म्हणजे राजेंद्र मांजरेकर असतील किंवा आमचे सगळे सहकारी आहेत, या सगळ्यांच्या उपक्रमांना देखील आपल्या शुभेच्छा सातत्यानं पाठीशी राहाव्यात अशीच अपेक्षा माझ्याकडून आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांकडून. त्यांना या वर्षाच्या मधल्या त्यांच्या सर्व संकल्पासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपणा सर्वांना नवीन वर्ष सुखा समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटी जावो अशा शुभेच्छा.
सर्वप्रथम संकल्प प्रतिष्ठान खारघर याच्या माध्यमातून दरवर्षी आपण ह्या दिनदर्शिकेचं आयोजन करत असतो. आपल्या ह्या संकल्प प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय मामा मांजरेकर, तसेच त्यांचे सचिव आणि प्रभाग पाचचे अध्यक्ष अजय माळीजी, महिला मोर्चा अध्यक्षा सन्माननीय साधनाताई पवार मॅडम, तसेच उत्तर भारतीय आप- जिल्हाध्यक्ष संतोष शर्माजी, आमचे मित्र संजय मुळीजी, अशोक पवारजी, तशाच अश्विनी बोर्ड मॅडम हे सर्व उपस्थित इथे राहिलेले आहेत. याची संकल्पना एकच आहे की ही दिनदर्शिका म्हणजे तारीख किंवा वार नव्हे, तर याच्यामध्ये असणारे सण, परंपरा, उत्सव आणि जितके राष्ट्रीय पुरुष आहेत त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथी, त्याच्या व्यतिरिक्त तिथी वारनुसार सगळं इत्थंभूत माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही सु सुविचार सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहेत, जेणेकरून प्रत्येकाला यातून काहीतरी चांगली ऊर्जा मिळेल. आणि जसे अजय माळी म्हणाले त्याप्रमाणे सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांचा आशीर्वाद नेहमीच आम्हाला असतो. त्याचमुळे त्यांच्या शुभ हस्ते याचा दिनदर्शिकेचं ओपनिंग करण्याचं आम्ही ठरवलं आणि त्यांनी ते केलं. त्याबद्दल म्हणजे आम्ही आभारी आहोत. आपण सुद्धा इथे उपस्थित राहिलात आणि कोकण दर्पण तुम्ही याला कव्हर करतायत, तुमचे सुद्धा आभार.
रामशेठ ठाकूर साहेबांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन आम्हाला नेहमीच गेली पंधरा वीस वर्ष लाभलेलं आहे. जेव्हापासून मी राजकारणात पाय ठेवलेला आहे तेव्हापासून रामशेठ ठाकूर साहेब आणि मामा मांजरेकर, शिंदे सर, साधनाताई ही माझी टीम आणि आमच्या सर्वांना वडीलधारे असे वडिलांप्रमाणे समजवणारे, रागवणारे, प्रेमळपणे बोलणारे रामशेठ ठाकूर साहेब यांचं नेहमी आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि ते असंच पुढे लाभणार आहे याचा आम्हाला अभिमान आहे.
चला, सर्व उपस्थितांबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. हं?
प्रभाग पाचचे आपले अध्यक्ष आमचे बंधू अजय माळीजी यांच्या संकल्पनेतून संकल्प प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून, ज्याचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मामा आहेत आमचे, अं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या नववर्षाच्या दोन हजार सव्वीसच्या कॅलेंडरचे उद्घाटन आज रामशेठ ठाकूर साहेब आणि प्रशांत ठाकूर साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. आणि अ, नवीन वर्षामध्ये जे काही सण वार आहेत, परत अ, जे काही पुण्यतिथ्या वगैरे आहेत, ह्या सर्वांचं ह्याच्यामध्ये य- यथोचित असं एकदम व्यवस्थित असं सगळी माहिती दिलेली आहे आणि त्याचा लोकांना फायदा होणार आहे. असे कॅलेंडर आम्ही सेक्टर खारघरमध्ये वाटणार आहोत आणि त्याचा लोकांना अ, लाभ घेता येईल. तरी मी पुढील वर्षासाठी सर्व नागरिकांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष मामा मांजरेकर, सचिव अजयजी माळी यांच्या संकल्पनेतून यावर्षी कॅलेंडरचं वितरण करत आहेत. या कॅलेंडरमध्ये कालनिर्णयसारखंच सणाचे सर्व, कुणाचे वाढदिवस, पुण्यतिथी, थोर लोकांचे सर्व याच्यामध्ये आवर्जून मेन्शन केलेलं आहे. मध्ये मध्ये चांगले वाक्प्रचारही टाकलेले आहेत. असं सुरेख आणि चांगलं असं कॅलेंडर बनवलेलं आहे. त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्वांकडून. धन्यवाद.
नमस्कार. हर साल की तरह इस साल भी संकल्प प्रतिष्ठान के सचिव हमारे मित्र अजय माली जी, जो प्रभाग छह के अध्यक्ष है, उनके द्वारा यह अपना अंग्रेजी कैलेंडर यहाँ पर लोकनेता माननीय राम सिंह ठाकुर जी के हाथों से और पनवेल विधानसभा कार्यसर आमदार माननीय प्रशांत ठाकुर जी के हाथों से इसका प्रसारण हुआ. और उसी साथ में आज यह है, उनका हर साल तरह सामाजिक काम उनका अच्छा रहता है, हर साल सामाजिक काम करते थे. अपने हमारा संकल्प प्रतिष्ठान हम लोग दो हज़ार चौदह में बनाए थे, जिसके संस्थापक अध्यक्ष हमारे माम हमारे मामा मांजरेकर जी हैं और सचिव माली जी हैं, मैं उसका खजिनदार भी हूं. इस प्रकार से अपना संकल्प प्रतिष्ठान द्वारा अनेक प्रकार के समाज के लिए कार्यक्रम होता है और यह कैलेंडर हमारे सनातन संस्कृति की रक्षा के लिए बहुत ही उपयोग करेगा. जैसे हमारे सनातन के सभी जितने भी त्योहार आते हैं, सभी में काम करेंगे. जो हमारे जितने महापुरुष हैं, सभी के पुण्यतिथि है, उनकी जयंती है, वह सब इसमें पूरा बताया गया अभी इसका. इसीलिए मैं आपको धन्यवाद करता हूँ. एक अच्छा आपने यह बनाया कार्यक्रम, हम सभी उसमें आए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.